मनसेचे मुंबईतील प्रमुख नेते आता राज ठाकरेंच्या भेटीला गेलेले आहेत. मनसे मुंबई शहर अध्यक्ष संदीप देशपांडे, मुंबई उपाध्यक्ष यशवंत किल्लेदार, मनसे नेते अविनाश अभ्यंकर, मनसे नेते योगेश सावंत हे आता शिवतीर्थ या राज ठाकरेंच्या निवासस्थानी दाखल झाले आहेत. एकीकडे ठाकरेंच्या शिवसेनेसोबतच्या जागा वाटपाचा मुद्दा आहे, अंतिम टप्प्यावर हे जागा वाटप आहे, तर दुसरीकडे हे नेते शिवतीर्थावर महत्त्वाच्या बैठकीसाठी पोहोचलेले आहेत. राज ठाकरेंच्या भेटीसाठी संदीप देशपांडे, यशवंत किल्लेदार आणि अन्यही मनसे नेते हे पोहोचलेले आहेत आणि या भेटीमध्ये आता नेमकी काय चर्चा केली जाते? खरं तर ठाकरेंची शिवसेना आणि मनसे यांच्यातील जागा वाटपाची चर्चा अंतिम टप्प्यात आहे आणि त्या अनुषंगानेच ही बैठक असू शकते. राज ठाकरे आपल्या नेत्यांकडून काही इनपुट घेऊ शकतात, काही आदेश दिले जाऊ शकतात, अशी सगळी शक्यता वर्तवली जाऊ शकते. आपले प्रतिनिधी श्रेयस सावंत आपल्यासोबत आहेत, अधिकचे तपशील ते देतील. श्रेयस,
आताच मनसे नेते आणि मुंबईचे सगळे महत्वाचे नेते आता हे शिवतीर्थावर दाखल झाले आपण बघू शकतो. शिवतीर्थ हे मनसे अध्यक्षांचं निवासस्थान.
आता यांनी फक्त आमच्या नावाने बोंबलत राव यांचा.
सगळे मुंबईचे प्रमुख नेते मंडळी आहेत ते आता इकडे दाखल झाले आहेत. एकीकडे शिवसेना ठाकरे गटासोबत सगळे जागा वाटप सुरू आहे, तिथेच कुठे ना कुठे आता या मुंबई शहरातल्या महत्त्वाच्या नेत्यांना बोलावल्यानंतर अनेक गोष्टी समोर दिसत आहेत. ह्याचा अर्थ काय, तर जागा वाटप संपलंय का, जागा वाटप कॉन्फिडेंटली झालंय का, हाच सगळ्यात मोठा प्रश्न उभा राहतो. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यावेळी संदीप देशपांडे असतील, यशवंत किल्लेदार असतील, अविनाश अभ्यंकर असतील, हे सगळी लोक इकडे आलेत. त्यासोबत माजी नगरसेविका भांडूपच्या ज्या आहेत त्यासुद्धा इकडे आलेत. त्यामुळे कुठे ना कुठे जो सीट शेअरिंग आहे, जो फॉर्म्युला आहे तो आता खऱ्या अर्थानं शिवसेना ठाकरे गटाचा आणि मनसेचा झालेला आहे का, आणि जर तो झाला असेल तर या नेत्यांना आता पुढचे आदेश मनसे अध्यक्ष काय देणार आहेत त्याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. मात्र या सगळ्यांमध्ये सगळ्यांना ती सीट्स मिळणार आहे का, कारण एकंदर आपण विक्रांत म्हटलं गेलं तर शिवसेना आणि मनसेनी ह्याच्या अगोदर एकमेकाच्या विरोधात निवडणुका लढलेल्या आहेत आणि त्यामुळे कुठे ना कुठे सगळ्यांच्या इच्छुकांमध्ये मोठ्या प्रमाणावर इच्छुक आहेत. त्यामुळे त्यांना काय समजवलं जाणार आहे, जे खऱ्या अर्थानं सीट शेअरिंग आहे ती सीट शेअरिंग जर सत्तर मनसेला मिळाली तर सत्तर मनसेला मिळत असेल तर सत्तर लोकांना संधी मिळणार आहे. तर जर ती मिळत असेल तर बाकीच्यांना मनसे अध्यक्ष किंवा हे मुंबई शहरातले जे प्रमुख नेते मंडळी आहेत ते काय आपल्या पदाधिकाऱ्यांना किंवा काय आपल्या कार्यकर्त्यांना किंवा काय इच्छुकांना सांगणार आहेत त्याकडे सगळ्यांचं लक्ष लागलं. ही सगळ्यात महत्त्वाची बैठक आहे. शिवतीर्थ हे निवासस्थान मनसे अध्यक्ष राज ठाकरेंचं विक्रांत, जिकडे आता ही सगळी महत्त्वाची नेते मंडळी आली आहेत. आज संजय राऊत पत्रकार परिषद देखील म्हटले आहेत की आता आमचं शेवटचा टप्पा आपण पार झालेला आहे, आमची युती झालेली आहे असं संजय राऊत यांनी सांगितलेलं आहे. जागा वाटप हे संपूर्णपणे झालेलं आहे. काही ठिकाणी त्या चर्चा हे अगोदरपासून चालू राहतील, ते शेवटपर्यंत चालू राहतील, पण त्या चर्चा सगळ्यात कमी व्हाव्यात त्यासाठी ही बैठक आहे का, हा सगळ्यात मोठा प्रश्न आता उद्भवतोय विक्रांत.
बरं, धन्यवाद श्रेयस दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.